Raigad जिल्ह्यातील रोहा शहरात कुंडलिका नदी संवर्धन या निसर्गरम्य ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशजांच्या उपस्थितीत पुष्पवृष्टी करत ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत दैदिप्यमान महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण सोहळा संपन्न झालाय. Raigad जिल्ह्यात रोहा शहरात कुंडलिका नदी संवर्धन या निसर्गरम्य ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशजांच्या उपस्थितीत पुष्पवृष्टी करत ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत महाराजांच्या पुतळ्याचे दैदिप्यमान ऐतिहासिक अनावरण सोहळा संपन्न झाला असून यावेळी मेहेंदळे हायस्कूल ते महाराजांचा पुतळा अनावरण ठिकाणापर्यंत ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत लहान मोठ्यांच्या कवायती करत विशेष म्हणजे सुंदर नाचणाऱ्या घोड्यांचा समावेश करत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या सोहळ्याला युवराज छत्रपती संभाजीराजे अध्यक्ष दुर्गराज Raigad प्राधिकरण सरखेल कान्होजी राजे आंग्रे यांचे वंशज सरखेल रघुजी राजे आंग्रे, खासदार चेअरमन भारतीय पेट्रोलियम आणि गॅस नियामक मंडळ सुनील तटकरे, महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे आदींसह अन्य दिग्गज मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन आमदार अनिकेत तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी उत्तम प्रकारे केले असून यावेळी प्रास्ताविक आमदार अनिकेत तटकरे यांनी केले. तर युवराज छत्रपती संभाजीराजे सरखेल रघुजीराजे आंग्रे, खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी DYSP Dondkar यांच्या नेतृत्वाखाली रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. हा कार्यक्रम प्रशासक आणि मुख्याधिकारी अजय कुमार एडके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच हजारोंच्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते.
जयंती ही आपण घरातल्या सोहळ्यासारखी साजरी करतो. त्यांचा राज्य अभिषेक आपण खऱ्या अर्थानं आपल्या घरातला एक सण आहे अशा पद्धतीनं आपण साजरा करत असतो. आणि त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी खऱ्या अर्थानं राजेंनी पुन्हा एकदा जन्म घ्यावा हीच एक मागणी आणि खऱ्या अर्थानं ईश्वरचरणी प्रार्थना आपण करत असतो. आज ही शिवसृष्टी त्याच्यातल्या प्रथम टप्प्याचं काम आदरणीय तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झालं आणि ज्याचा उल्लेख मगाशी अनिकेत भाईंनी केला. 3 वर्षापूर्वी आम्ही हे स्वप्न बघितलं आणि हे स्वप्न पाहत असताना ते फक्त तटकरे साहेबांपुरतं मर्यादित नव्हतं, तर तमाम रोहेकरांची ही इच्छा होती.
देण्यासाठी केला. त्यांच्या कालखंडामध्ये त्यांना आपली जहागीर, आपली वतनदारी घेऊन उपभोगणं सहज शक्य असतानाही चारी पातशाह्यांना टक्कर देत महाराजांनी हा हिंदवी स्वराज्याचा वटवृक्ष तिथे लावला, रुजवला. आणखीन ईश्वरी आदेश म्हणावा तसा त्यांनी त्या वटवृक्ष फोपावलेला पाहिला. आणखीन त्यांचा आपल्याच Raigadच्या मातीमध्ये राज्याभिषेक झालेला आहे.
हिंदुस्थाननेच नव्हे तर जगाने आजवर अनेक राजे महाराजे पाहिले, पण राजा गेल्यानंतर सुद्धा 350 वर्षानंतर त्या राजाचं नुसतं नाव जरी म्हणत आलं, कोणी चार लोकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की म्हटली ती जय जयकारच निघतो. असं भाग्य फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच लाभलं, कारण त्यांची कृती आणि उक्ती सारखी होती. अनिकेत भाई, आपण बऱ्याच वर्षापूर्वी पहिल्यांदा भेटलो तेव्हा आपलं राजकीय आयुष्य सुरू झालेलं नव्हतं.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा देशात नाही तर जगात पोहोचवण्यासाठी हा आमच्या सर्व शिवभक्तांचा मानस होता, तो झाला सुद्धा. आणि पण ते होत असताना मला नेहमी एक मनात एक चिंता वाटायची की आपण त्या घराण्यात आपला जन्म झालाय, आपण राज्याभिषेक सोहळा चांगल्या पद्धतीने करतो, पण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांची राजधानी दुर्गराज रायगड या किल्ल्यासाठी आपण काय केलंय? आणि म्हणून त्यावेळी तो उठाव केला आणि मग ते रायगड प्राधिकरण स्थापन झालं, मी अध्यक्ष झालो. अध्यक्ष होत असताना सुद्धा माझ्या मनात अनेक गोष्टी चालल्या होत्या, कारण का गडकोट किल्ल्यांचं तेही प्रामुख्याने दुर्गराज रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन करणं इतकं काम सोपं नव्हतं, ते अदितीताईंनी आपल्या भाषणात बोलून दाखवलं.
शिवाजी महाराज तुमच्या आणि माझ्या देशाची अस्मिता आहे, देशाची मानबिंदू आहे. एकेकाळी जगाच्या पाठीवरती अलेक्झांडर, नेपोलियन हे शूर योद्धे म्हणून गणले गेले, पण आज दोन्ही राजांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, एक भारतीय नागरिक म्हणून आम्हाला सर्वांनाच अभिमान आहे. जगाच्या पाठीवरती शौर्याचे प्रतीक असलेले एकमेव राजे छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्याचा अभिमान आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी निश्चितपणाने आहे. माझ्या रोह्याच्या या धावीर महाराजांच्या पुण्यभूमीत परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, देशाचे अर्थमंत्री श्री देशमुख साहेब आणि या कुंडलिकेच्या ऐतिहासिक तीरावरती छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये एक स्वाभिमानाची ज्योत त्या ठिकाणी निर्माण करतो आहे.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.